अतिशय पौष्टिक आणि झटपट बनवता येणारा असा आज आपण एक नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. तो म्हणजे हिरव्या मूग डाळीचे पौष्टिक आणि कुरकुरीत असे डाळ वडे आणि सोबतच आपण मस्त चटपटीत अशी कांदा टोमॅटोची चटणीची रेसिपीसुद्धा बघणार आहोत. स्वागत आहे सर्वांचं शिल्पा होम किचनमध्ये. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. इथे मी एका बाउलमध्ये 2 वाटी हिरवी मूग डाळ घेतलेली आहे. आता याऐवजी तुम्ही पिवळी मूग डाळ बिना सालीची ती सुद्धा वापरू शकता. तर इथे मी 2 वाटी डाळ घेतलेली आहे आणि ही पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि यानंतर यामध्ये पाणी ठेवून आपल्याला ही भिजण्यासाठी ठेवायची आहे. तर साधारण 7 ते 8 तास किंवा रात्रभरासाठी सुद्धा तुम्ही भिजण्यासाठी ठेवू शकता. तर मी हे डाळवडे सकाळसाठी बनवणार होते, तर त्यासाठी मी रात्रभर भिजत ठेवली होती ही डाळ. आणि आता बघू शकता तुम्ही डाळ व्यवस्थित भिजलेली आहे आणि आता ही डाळ सगळी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. डाळ वाटताना यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. पाणी न घालताच आपल्याला हे जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर मी ही सगळी डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आणि आता यामध्येच आपण 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्यानंतर थोडंसं आलं. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता हे झालेलं आहे तयार. आता हे सगळं मिश्रण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. तर मिश्रणाला थोडंसं घट्टपणा यावा यासाठी मी इथे अर्धी वाटी डाळीचं पीठ म्हणजेच बेसन वापरलेलं आहे. त्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा हळद, 1 चमचा धणे जिरे पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतले. आणि आता हे सगळं व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. पाण्याचा वापर न करताच आपण हे मिश्रण अगदी असं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आणि मग आपण या मिश्रणाचे वडे बनवणार आहोत. डाळींमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतं, तर असे पदार्थ मुलांच्या टिफिनमध्ये दिले तर ते अगदी आवडीने खातात. तर हे सुद्धा मी मुलांच्या टिफिनसाठीच बनवत आहे. आणि आता बघा आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर मिश्रणाचा एक छोटा गोळा घ्यायचा आणि अगदी वड्यासारखा त्याला आकार द्यायचा. आणि मी कढईमध्ये तेलसुद्धा गरम करायला ठेवलं होतं. तर तेल छान गरम झालं की मग यामध्ये एक एक वडा आपण तळायला टाकूया. आणि आता मध्यम गॅसवरती हे वडे छान रंग बदलेपर्यंत किंवा कुरकुरीत होईपर्यंत छान असे तळून घ्यायचे. तर बघू शकता हळूहळू रंग बदलत आहे आणि अगदी कुरकुरीत असे बनून तयार होतात हे. खूप जास्त मोठ्या गॅसवरती तळायचे नाहीत, कारण वरून ते करपण्याची शक्यता असते आणि आतमधून मग कच्चे राहतात. तर त्यासाठी आपण मध्यम गॅसवरतीच छान असे तळून घेऊया.
आणि बघू शकता वडे आपले तयार झालेले आहेत. रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. आता मी हे काढून घेते आणि सारख्याच पद्धतीने बाकीचे वडेसुद्धा मी तळून घेते. तर अगदी मध्यम गॅसवरती छान रंग बदलेपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत असे हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर मी हे उरलेले वडे सगळे असेच तळून घेते. हा मुलांच्या टिफिनसाठी तर छानच पर्याय आहे, पण सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा हे वडे तुम्ही बनवू शकता. आणि विशेष म्हणजे हे वडे अजिबात तेलकट होत नाही, जास्तीचं तेल खेचून घेत नाहीत. चला वडे तर आपले तयार झालेले आहेत. पटकन आपण चटणी कशी बनवायची ते सुद्धा बघूया. तर इथे गॅसवरती मी एक पॅन ठेवलं आहे मध्यम गॅसवरती. पॅनमध्ये साधारण 1 ते 1.5 चमचा तेल टाकलं आहे आणि एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे उभा चिरून, आणि तसंच साधारण एक मोठ्या आकाराचा टोमॅटोसुद्धा चिरून घेतलेला आहे. आणि आता हे सगळं व्यवस्थित असं 3 ते 4 मिनटं परतून घ्यायचं. अगदी मऊ होईपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे. आणि छान अगदी व्यवस्थित असं शिजलं की आपण हे थंड करून मिक्सरमधून बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊया. तर इथे मी चवीनुसार मीठसुद्धा आत्ताच टाकून घेतलेलं आहे, म्हणजे पटापट ते शिजतं. तर बघू शकता तुम्ही हे झालेलं आहे तयार. आणि त्यामध्येच मी पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट मिरची पावडरसुद्धा टाकून घेतले. आणि आता परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेते. अगदी काही मिनिटातच ही चटणी बनून तयार होते. तर बघू शकता हे झालेलं आहे तयार. आता मी हे थंड व्हायला ठेवून देते. तर थंड झालं की मग आपण याची पेस्ट तयार करून घेऊया. तर ही झालेली आहे पेस्ट तयार. आता याला आपण तडका देऊया. तर इथे मी तेलामध्ये उडीद डाळ, मोहरी, कढीपत्ता आणि थोडी सुकी मिरची असं मी तडका तयार करून घेतला आणि यामध्ये तडका ओतलेला आहे. तर बघू शकता आपली चटणीसुद्धा तयार झालेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चटणी आपली तयार आहे आणि वडेसुद्धा तयार आहेत. तर बघू शकता तुम्ही एकदम सुंदर असे वडे झालेले आहेत आणि सोबत टोमॅटोची चटणी. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.